Dhule जिल्हा रुग्णालयात आज सकाळी परिचारिका दिनानिमित्त भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात रुग्णालयातील कर्मचाऱ्यांनी मोठा सहभाग नोंदवून रक्तदान केलं. याप्रसंगी बोलताना डॉक्टर देगावकर म्हणाले की ज्याप्रमाणे कोरोना काळात परिचारिकांनी कोविड योद्धा म्हणून उत्कृष्ट काम केले, त्याचप्रमाणे भारतीय सेनेचे मनोबल वाढवण्यासाठी जिल्हा रुग्णालयात रक्तदान शिबिर घेतले. या रक्तदान शिबिरासाठी अतिरिक्त जिल्हा शल्य चिकित्सक doctor Mahesh Bhadange, doctor Ashwini Bhamre, doctor Vivek Jadhav, doctor Prashant Patil, doctor Abhay Shinkar, doctor Abhishek Patil, doctor Gitanjali Sonawane, जिल्हा रुग्णालयाच्या सहाय्यक अधिसेविका श्रीमती वंदना मोरे, बाह्य रुग्ण विभागाच्या परिसेविका आणि महाराष्ट्र नर्सेस फेडरेशनच्या अध्यक्षा श्रीमती प्रतिभा घोडके, अमरजित पवार उपस्थित होते. पर्यावरणाचे महत्त्व लक्षात घेऊन वृक्षारोपणाचा कार्यक्रमही आयोजित करण्यात आला होता. ग्रीन Dhule टीमचे प्रेरणास्थान ललित माळी यांच्या सौजन्याने रुग्णालयाला चाळीस वृक्ष प्राप्त झाले आणि त्यांचे वृक्षारोपण करण्यात आले. याप्रसंगी ललित माळी यांचा परिचारिकांकडून सत्कार करण्यात आला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी मेघश्याम घोलप, अमरजित बाळासाहेब पवार, कमलेश नारायण परदेशी, सिद्धार्थ शिंदे, ओमकार बवणस्वाल, श्रीकांत तांबे, निलेश भामरे, श्रीमती मीनाक्षी परदेशी, राजेंद्र गांगुर्डे, भाऊलाल वाघ, इलियास पठाण, मिलिंद पालवे, डॉक्टर सिद्धार्थ चव्हाण, डॉक्टर अमित नागडे आणि हर्षद शेख यांच्यासह अनेक कर्मचाऱ्यांनी सक्रिय सहभाग घेतला. ग्रीन Dhule वृक्ष टीमचे ललित माळी यांनी परिचारिका दिनानिमित्त चाळीस वृक्ष जिल्हा रुग्णालयास भेट दिल्याबद्दल त्यांचे आभार मानण्यात आले.
नमस्कार. बारा मे परिचारिका दिनानिमित्त माझ्या सर्व भारतीय बंधू भगिनींना बारा मेच्या परिचारिका दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ऑपरेशन सिंदूर या पार्श्वभूमीवर आज आम्ही बारा मे निमित्त परिचारिका दिनानिमित्त रक्तदान शिबिर जिल्हा रुग्णालय येथे आयोजित केलेले असून भारतीय सैनिकांचे मनोबल वाढावे यासाठी हे रक्तदान शिबिर आम्ही आयोजित केलेले आहे. आमचा दर दरवर्षी भार सांस्कृतिक कार्यक्रम असतो, परंतु यावर्षी आम्ही आपल्या देशासाठी कुठल्याही प्रकारचा सांस्कृतिक कार्यक्रम केलेला नाही. तसेच कोविड काळामध्ये आमच्या सर्व परिचारिका बंधू भगिनींनी कोरोना योद्धा म्हणून सिंहाचा वाटा तर त्यावेळेस त्यांनी घेतलेला होता. तर आज देखील आम्ही भारताच्या सैन्यांना सैन्यांना मनोबल वाढवण्यासाठी आणि आरोग्य दूत म्हणून आज आम्ही संपूर्णपणे सुसज्ज आहोत. तरी माझी सर्व धुळेकर जनतेला ही विनंती आहे की त्यांनी भारतीय सैन्याचे मनोबल वाढवावे यासाठी काही ना काही उपक्रम त्यांनी राबवावे अशी ही माझी नम्र विनंती आहे. धन्यवाद.